नमस्कार मित्रांनो, मी अभय यूट्यूबच्या नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ता मी जाणार आहे निखिलच्या लग्नाला. काल हळद होती आणि बराचसा उशीर झाला मला यायला आणि त्याच्यामुळे कसं आलं की म्हणजे खूप असं लेट झालं मला. अकरा दहाचं लग्न आहे आणि दहा मिनटं बाकी आहेत. चला तर मग भेटूया डायरेक्ट लग्न हॉलला, कारण बराचसा घरामध्ये पसारा वगैरे ठेवून चाललोय.
चांदण्यात चांदणे जसे पौर्णिमेचे, लुगड्यात लुगडे जसे पैठणीचे, नवे लुगडे नेसण्या आनंद वाटे, पती समोरी पाहुणी अति लाज वाटे. सुमूर्त शुभ मंगल यम मंगलम महेंद्रस्य प्राप्तिर्देव समागमेनम रुचि सूर्यमानस्य तस्तेर्भवतु मंगलम. वधूवराकडून इष्ट देवता, कुलदेवता, ग्रामदेवता, गणेशाचे चित्ते स्मरण करविते. सावधान, अत्यंत सावधान, अतिसमीप सावधान, सुमुहूर्त. आता जरा स्टेज थोडं खाली.
संजय कुठे आलायस? कुठे आलायस? तो सारा बघतो, दाखव त्याला व्हिडिओ. लग्न झालं झालं पळतो लगेच. तू पण चाललास?
लग्न वगैरे झालं, रिसेप्शन पण झालं आणि आता आम्ही चाललो आहे श्रद्धाच्या घरी. इथेच जवळपास राहते त्याच्यामुळे चाललो आहे आम्ही. आणि अशा रस्त्याला आहोत ना की हा रस्ता जो आहे की जसं काही गावाला आल्यासारखं एकदम, कारण इकडे एकदम ना गावच आहे इकडे.
हा, गावाला आल्यासारखं नाही, गावच आहे. हा मग
आणि गल्ली गल्लीने आणलं आहे आम्हाला. आलो आहे आम्ही सगळेजण. मागे एक मागे एक नवीन जोडपं आत्ताच लग्न झालेलं.
आता नवीन पाहुण्याला तुझी ओळख करून देतो. हाय बाबू, बाबू तुझं नाव काय?
बरंच काय फिरत फिरत चाललो आम्ही इकडनं चाललंय.
गोटल्यानं चाललंय, गोटल्यानं ते दोघं येत आहेत कोयते घेऊन, कोयते घेऊन.
आणि घोटले फोडतायत कोणतरी वाटतं तिकडे. हां, मागं कोणतरी पुढे घोटले फोडतायत.
हे अक्षय, गोटल्या फोडतायत बघ.
तर तिकडे चाललो आम्ही घोटल्याना. आणि हा बडबड लय करतोय, त्याला घेतो आधी.
हे हे भामरूट ना?
हां बोल. बांबरूट बांबरूट याच्यामध्ये टाकणार, पोपटीसाठी भारी आहे.
हा, पोपटीसाठी मस्त आहे रे. पण अक्षय, हे भामरूट घे.
हां, सगळं घेऊन चल.
भामरूटच बोलतात ना
बांबरूटच बोल. कुठनं जायचं श्रद्धा?
चल सरळ सरळ तिकडे उडत.
सर?
एक हा इकडं पॅक झाला,
काय नाही, चल तू.
तो रस्ता बघ, रस्ता.
हा इकडनं रस्ता आहे काय. आता आम्ही आलो शेतातून वरती.
बाबू पटाना तीस तीस चालतोय.
आणि हे आपला हा उम्या आहे आपला आणि श्रद्धा.
लग्न अजून व्हायचं बाकी आहे ना?
उमेशच्या चार लग्न झालेले आहेत <laughs> आणि तरी पण पाचवा करायचं आहे लग्न त्याला.
अजून काय?
अरे तो आला
त्याची इच्छाही करतो, व्यक्त करतोय तो. त्याला घे, तो किडनॅप करतील ना तिकडं.
दोन मिनिटं पाऊस कर. थांब, येऊ दे त्यांना.
आता मी आलो ते एका सोन्याच्या झाडाखाली आहोत आणि हा सोन्याच्या झाडाखाली आहेत.
ए राजा राणीला येऊ दे. अच्छा, राजा राणीला येऊ दे आधी.
हे पाहू शकता, हे बरेच सोनं आहे इथे.
सोन्याचा बोलतोय.
आणि हा अशा एका गल्लीतून आलोत ना आम्ही, की पहिल्यांदा आलो इकडे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता हे जोडपं नवीन आलं इकडे.
सोन्यावरती बघ, त्या गणपती लटकतात बघ सगळे.
तर चला चाललोच आता. मस्त एकदम चाळी वगैरे आहे तिकडे, जबरदस्त. पाणी आत्ताच येऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे रस्ते वगैरे एकदम फुल ओले ओले झाले.
साईडने. सॉरी, म्हणून मी तुम्हाला बोलली त्या साईड.
अरे इकडून गाडी पण आली असती.
हां, समजत नाही त्याला. चालेल ना, काय प्रॉब्लेम आहे. नको नको, पंक्चर झाली असती. सगळेजण मागणं चालतायत, मजा वाटते सगळ्यांना.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत काटकवाडीमध्ये.
काटकात आलो आहेत आता. आणि बहुतेक तरी पण आता काटकातून कुठे जायचं आहे वरती ना, वालवाडीमध्ये. काय रे, वालवाडीत जायचं आहे ना आपल्याला? कुठनं श्रद्धा?
आपण आता बागू.
आणि हा इकडे एकदम जबरदस्त झोपडपट्टी आहे.
मी म्हटलं तू व्हायची काय मला एवढे नाही तर कांदा काकाची वाट टाकणार तो.
चला कुठे एकाने आता सरकारी हॉस्पिटलपर्यंत पोहोचलो आम्ही.
बागमाण्याचं हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल. हा
आणि एकानं बोरं बरी झाली पण ती पिकलीच नाही अजून.
बोर पिकलीच नाही, हे आंबट आहे.
हा पिकली नाही म्हणजे आंबट आहेत ते. ते कोल्ह्याला कशी द्राक्ष आंबट असायची ना, <laughs> तसं ते काहीतरी आहे. असू दे, आपल्याला काय करायचं.
हा सागवान आहे इकडे पूर्ण.
आणि बरेचसे लोक इकडे बघतायत तोंडाकडे, काय करणार, ऑप्शन नाही आपल्याला. आलं अशा ठिकाणी की सगळी तोंडाकडे बघतायत जसे का कुठल्या युरोपियनवरून आलं. आणि व्हिडिओ नाही बंद करणार, घरापर्यंत जायपर्यंत लग रस्ता लक्षात ठेवायला पाहिजे ना.
ह्याला ह्याला थंडी वाजते बघ.
थंडी वाटते अजून त्याला. बावळ्या सगळे व्हिडिओ काढतोय. पाणी आत्ताच येऊन गेला, पाणी आत्ताच. आणि आता आम्ही एक अंजान अशा चाळीमध्ये घुसलेलो आहे.
बागच्या
आला लहान पोरासारखं, अजून लग्न झालं तरी पण त्याला हे नाही. मग काय करणार, अशा चाळींमधून चाललो आम्ही. पाणी ए पाणी नाही तुला भरायचं की काय झालंय?
आज सकाळी खूपच पाऊस पडलाय.
काळोख्या चाळीतून आम्ही बाहेर पडलोय जस्ट. आता श्रद्धा कुठे घेऊन चालले माहिती नाही पडत, पण चाळीचं नाव आहे नाही दिसत, चाळीचं नाव पण नाही दिसत आहे.
अंधार.
आणि
बाबू साईड.
लग्नाच्या ठिकाणानंतर बऱ्याच लांब कुठेतरी आलोय. हा तरी पण
आता आपण आपल्या मुक्कामावरती पोहोचलेलो आहोत.
अर्धा तास अर्धा तास झाला आम्ही चालतोय.
पाच मिनिटं बोलून दहा मिनिटं चालवली.
भव्य अशी मोठी नदी आपल्याला इथे मध्येच मिळाले, ही पाहू शकता. जाऊ दे, इग्नोर करा तिला.
ए अक्षय,
इथे उभा राहून उमेश अक्षयला आवाज देत होता, कारण बऱ्याचशा गल्ल्या
आला काय अक्षय?
ए अक्षय, ए नाही कुठे आहे?
सोडून आम्ही पुढे आलो होतो, त्याच्यामुळे अक्षय कुठे मागे तर राहिला नाही, दुसऱ्या गल्लीमध्ये तर गेला नाही,
बघ हरवला नाही ना, हरवला नाही ना कुठं?
ते
चप्पल घालून जा.
यासाठी तो आवाज देत होता.
नाही हा बघ पहिला फोडून वगैरे झाला सगळा.
श्रद्धाच्या इथला पाहुणचार घेतलात आणि आम्ही निघालो.
ओरड टाकते त्याच्याकडे बघ.
ओ जबरदस्त अशा प्रकारे मारलेला फटकार.
नाही
हे चले एक बॉल झाला तुझा. <laughs> लहान झाला.
मला बॉल बॉल. अभय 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 एक मिनिट.
हो तुझा पाय काढ बाहेर. हा निखिल नाव
का माहीत आज धरलायस.
आता थांब थांब थांब, नाव घे
काय
नाव घे नाव घे.
तुला शेतीवाडी.
देईन तुला बागवाडी.
ए
आता दोन आहेत.
कविता बोलते, कविता कविता बोलतोय पोरगी देशील काय प्रियाला विचार, दियाला तयार आहे का?
हा? पोरगी देशील काय?
काय बोलतोय तू सांग.
नाही बोलते.
काय नाव घ्या, नाव घ्या. नाही नाही, एक एक होऊन जाऊ दे नाव. हा बरोबर आहे. नाही, एक नाव होऊन जाऊ दे.
देईन देईन.
हा घेतात घेतात. हा मोठ्याने.
त्याला
थांब थांब थांब.
बोल.
अंगणात आहे तुळस, तुळशीला लावते दिवा, निखिल रावांचं नाव घेते, जन्मजन्मी हाच नवरा हवा.
वा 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 वा.
आता निखिल.
आता निखिलच, आता निखिल, आता निखिल.
निखिल. आकाशात चमकतात तारे, समुद्रात समुद्रात असतात मोती, प्रियाचं नाव घेतो आता. हा, प्रियाला बनवले मी सौभाग्यवती.
सहभागी.
ना असा विचारल्यावरती सांग हा.
हे श्रद्धा काय करतेस?
देवाकडला देव नारळ
ए अरे नारळ चोरू नको. अरे नारळ नको चोरू, हसतय ही. पैसे बघ आहेत काय, आहेत काय, आहेत काय? चल चल घेऊन चल, आता लग्न झालं आता. आता चल, आपला आपलाच आहे तो, जा घेऊन घरी. फोडायचा आहे अक्षय.
तोडायचं असतो.
हा घे घे घे.
एवढं नको.
अरे चोरा आहे चोरा. अरे ते पैसे पैसे किती ठेवले त्यात? हा पैसे किती आहेत आता? हा बरोबर आहे. गेला नारळ म्हणलं गेला नाही तर. अरे हे पोली पण खा,
पोळी गावाला मजा यायची.
पोली खा पोली.
बस तू जोरात.
नको बा, अगोदरच मोडली आहे. सीतासाहेब गेलो तर काय घेऊन आलास? काय बोल. मोठ्या पावला
मोठ्या पावला फेरीत गेलो, घरी लक्ष्मी घेऊन आलो.
सीतासाहेबर घेऊन गेलो बाबा, काय घेऊन
बाबू काय घेऊन आलास?
स्वयंवरात गेली.
बोल आता तू बोल काय म्हणजे उठायला वजन नाही
बोलू काय? थांब जरा, दबू दे मांडी. बोल. मोठ्या पावला फेरीत गेलो, घरी लक्ष्मी घेऊन आलो.
लग्नाच्या घराच्या इथून आता आम्ही अ, आलोय डायरेक्ट मित्राच्या घरी आणि अक्षय शिगवण याच्या घरी आलोय.
हा बोल बोल ना बघूया. अरे नाही, ऐसा बोलेगा ना नंबर सेव ना तुम्हारे अभी.
तर अ, हे सगळेजण इकडे आहेत, बसलेत. हे सगळेचे सगळे नाही आले कारण बऱ्याच जणांना टाइम नव्हता, बरेच जण निघून गेले घरी लगेच, त्याच्यामुळे सगळ्यांना येणं पॉसिबल नाही झालं.
आणि आता ना आता लक्षात आलं. बोला ना साहेब. नाही, मी लग्नाला आहे.
तर आता आम्ही आलो तिथे आणि चाललंय तिकडे शिऱ्याचा खमंग वास सुटलाय.
हा, विरारला. हा, तिथेच गेला असेल घरी.
सांगतो त्याला काही करू नको करू नको, तरी पण ऐका नाही तो.
हा, मामाच्या मुलाचं लग्न.
काय म्हणायचं आता, अजून काय?
हा साहेब, आम्ही जरा नितीनला फोन
मी पण मित्रच.
हां, आपण मित्र मित्र भावजा बऱ्याच काही गोष्टी.
करतो आणि आम्ही नितीन नितीन
हा, सगळं काय.
तर मग इथे आलोय, मोठा बेत होता.
जरा फोन करतो आणि तुला कळवतो मग. आनंदी घे, आनंदी घे.
आ आम्हाला वाटलं की म्हणजे असं काही चिकन वगैरे, पण
चालेल, मी तर नितीनला फोन करतो, तुला कळवतो मग. हम्म?
आता शिव्यावरनंच हे करायचं आणि जायचं घरी.
हा चालेल.
आता बराच हे झालंय. बायकोला घरी पाठवली, लग्न झाल्याच्या नंतर बायकोला घरी पाठवली आणि हा भाई इकडे फिरतोय.
ही चावी कोणाची आहे? अभय तुझी आहे? माहेरी पाठवली बायको.
खरी इकडे फिरतोय हा मित्रांबरोबर.
ए ते गोरेगावला गेले, गोरेगावला गेले घेऊन.
तिला पाठवलीसच ना,
गोरेगावला गेले.
चावी द्यायला गेले, परत दुसरी चावी आणली कपाटाची.
पण तिला पाठव काय माणूस आहे तो, चावी
काय करणार यार?
हे असा नसतो, हे माहेरी जाण्यासाठी एवढे हे असतात,
विसरतो, लोकांच्या चाव्या घेऊन येतो. हे चुकीचं आहे,
नाही नाही खरं
लक्षात घे.
हे समजत नाही त्याला. हे प्रेम आहे, प्रेम आंधळं झालं त्याचं, काय सांगणार.
नाही. सासूच्या कपाटाची चावी आणली ना, ती घेऊन गेल्यात परत.
आणि हा पण आपला भाऊ म्हणजे सकाळपासून टेन्शनच नाही, म्हणून काल हळदीला बायकोला घेऊन आला आणि आज अजिबात नाही, तोंड पण नाही दाखवलं आहे.
तिला जा देऊन ये ना परत, ना सुट्टीवरच आहेस तर परत जायला मिळणार नाही, मग देऊन आली ती.
आता आणायला तो जाणार आहे तिकडे स्टेशनला.
निघाले तिकडून. अशी ती गोरेगावला जाते जॉबला.
काही गोष्टींमुळे नाही घे- आणू शकलो.
तिला तिथून तर तिथून दहा मिनिटाचं अंतर आहे. ऑफिस पासून तिचं घर दहा मिनिटाचं अंतर आहे.
बायकोचं जॉब मुळे काही सुट्ट्या वगैरे झाल्या होत्या, त्याच्यामुळे नाही घेऊन येऊ शकलो.
कधी पण जाऊ शकते ती.
इकडे जज नाही कोण आहे.
डायरेक्ट ऑफिसचं काय बाहेर बहिणीला घरी जायचं.
नाही, सांगावं लागतं ना, व्हिडिओ सगळे बघणार, व्हिडिओ सगळे बघणार.
नाही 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 नाही, ते कट करायला लागेल, ते कट करायला लागेल.
हा.
आणि आता काय म्हणायचं बाकी बाकी सगळं आपला परिचय झालाच. हे आपले आपले बुवा, जे ज्याने तालुका गाजवलेले असे आपले बुवा.
हा, बाकी
चालेल.
वहिनी असा छान छान असा बेत बनवला आहे.
ए ठेव ठेव नको, खा खा, लगेच ठेवला. आणि हा शेवयांचा बेत झालाय, पंधरा मिनिटामध्येच झालेला आहे.
बेत
आणि आम्हाला जायचं होतं, काही समोसे वगैरे असे काय खायचे होते. इकडे गोड गोड आहे.
नाश्ता करायचा होता.
नाश्ता करायचं होतं काल त्याला. ठीक आहे, त्याच्यावरती मसाला टाकून खाऊ शकतो, काहीतरी तिखट वगैरे हवं असेल तर ठीक आहे.
बटाट्याची भाजी आणि सलाड.
बस एवढंच मला म्हणायचं होतं मला. आणि आम्ही इकडे आलो जरा चांगलं वाटलं, झालं ना सुरुवातीला
इकडे म्हणजे कोणाच्या घरी ते पण सांग.
छान वाटलं. हा,
सांगितलं.
परिचय झाला, मस्त वाटलं.
निखिलचं लग्न पण छान झालं.
आणि निखिलचं पहिल्या गोष्ट म्हणजे निखिलचं मस्त लग्न झालं एकदम जबरदस्त.
हम्म.
निखिल लग्नामध्ये फुल हसत होता. मग एक त्याचं ऑब्झर्वेशन केलं काल रात्रीपासून मस्त एकदम फुल खुश होता भाई.
हा,
आज पूर्ण लग्न झाले होईपर्यंत पूर्ण एकदम खुशमध्ये होता. फोटो वगैरे सगळं सगळं ते चेंजिंग रूममध्ये आम्ही गेलो होतो त्यावेळेस सुद्धा निखिल हसतच होता. काय बोलायचं आता.
पण हे काय मला पण मला हे काही म्हणायचं आहे, तुमच्याकडे बोलायचं आहे की तुमच्या लग्नात तुम्ही का हसत नव्हता पण?
हा हा बोला ना. मी फुल हसत होतो.
जबरदस्ती जबरदस्ती झाली का?
नाही नाही नाही, जबरदस्ती आम्ही ऑब्झर्वेशन करत होतो मित्रावर ते.
नाही कसं आहे ना ते ऑब्झर्वेशन पण कसं आहे ना की कोरोना होता त्यामध्ये, बरोबर आहे.
हा, कोरोनामध्ये
अच्छा.
पण बरेच जणांना बरेच जणांना कसं आहे ना, मला बरेच जणांना इन्व्हाइट करायचं होतं.
काय हसायला सांगितलं होतं का? हा,
काही जण माझे मित्र परिवार असे आहेत की म्हणजे त्यांना यायचं होतं लग्नाला, पण
हा,
इन्व्हाइटचा प्रश्न.
ते येऊ शकले नाही, असं सीन झालं.
तुमच्या भावना पोचल्या.
त्याच्यामुळे ना कसं ना कुठेतरी हा जो काय हृदयाचा कोपरा आहे ना त्याच्यामध्ये असं वाटलं की नाही यार कुठेतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय, बस तेच कारण आहे.
हा, हॅलो हॅलो, हा बोल ना. हा बोल ना. हा, इकडेच आहे, निघतो आता.
त्याच्यामुळे मी जरा हे झालो होतं, अपसेट झालो होतो, त्याच्यामुळे मी हसत नव्हतो.
का ते विचारते का?
हे माझं मूळ कारण आहे, समजतंय का तुम्हाला?
या,
हां ठीक आहे, असेल. मग काय तुम्हाला काय म्हणायचं आहे?
तुमच्या भावना पोचल्या आमच्या घरात.
तुमच्या घरी आम्ही आलोय, काय म्हणताय तुम्ही?
काय नाही म्हणायचं.
राम राम.
अरे ना.
आता आम्ही कल्पेश भाऊंच्या घरी आहोत आणि अ, भरपूर चहाचा बेत झाला तिथे.
कमी करू.
अक्षयच्या इथे सुद्धा आम्ही चहा प्यायला यायचं, म्हणजे कारण अ, इकडे यायचं नव्हतं आम्हाला, डायरेक्ट बाहेरूनच जाणार होतो, पण अ, खास आग्रह असतो आणि दोघं जण आले नव्हते ना, त्याच्यामुळे आम्हाला यावं लागलं.
कमी.